उद्धव ठाकरेंमुळे राज यांना शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं, मुख्यमंत्र्यांचा दावा. संजय राऊत म्हणाले, लांडग्यांच्या कळपात शिरल्यावर उद्धव ठाकरे यांच्यामुळेच rajthackeray यांना शिवसेनेतून बाहेर पडावं लागलं. त्यांनी शिवसेना सोडावी ही बाळासाहेबांची इच्छा नव्हती. तसेच उद्धव ठाकरे यांना अनेक वर्षांपासून मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न होते, असं वक्तव्य मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलेलं आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी eknathshinde यांच्यावर जोरदार टीकास्त्र डागलेलं आहे. eknathshinde हे ज्यांच्या नादी लागले आहेत ते सगळे खोटारडे आणि ढोंगी लोक आहेत. लांडग्यांच्या कळपात शिरल्यावर eknathshinde खोटंच बोलणार आहेत आणि eknathshinde हे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झाले आहेत, असं त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत म्हणाले की eknathshinde हे ज्यांच्या नादी लागलेले आहेत ते सगळे खोटारडे आणि ढोंगी लोक आहेत. हे आता त्यांच्या कळपात शिरले आहेत. लांडगे आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यानंतर दुसरं काय होणार? eknathshinde खोटं बोलत आहेत. राज ठाकरेंनी पक्ष सोडला तेव्हा eknathshinde आमच्या सोबत होते. तेव्हा ठाण्याच्या पुढे त्यांची काही मजल नव्हती. पंचवीस वर्षाआधीच्या राजकारणात त्यांचा काही सहभाग नव्हता. त्यांच्यासाठी त्या काळात मातोश्रीचे दरवाजे उघडे नव्हते. त्यामुळे त्यांनी हे बोलणं योग्य नाही. त्यांना काय घडलं आहे याबाबत माहिती नाही. आम्ही त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. त्यांना जर एखादा सिनेमा या विषयावर काढायचा असेल तर एक नंबर दोन नंबर तर मी त्यांना प्रत्यक्ष कथानक काय घडलं हे द्यायला तयार आहे. eknathshinde हे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झाले आहेत. मी मागे म्हणालो होतो की नमक हराम टू सिनेमा काढणार आहे. पडद्यामागच्या सगळ्या पटकथा नमक हराम टूमध्ये दाखवू, असा पलटवार त्यांनी eknathshinde यांच्यावर केलेला आहे.
बघा, eknathshinde हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी, खोटं बोलणारे लोक आहेत. ते आता त्यांच्या कळपात शिरले. आता लांडग्या आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार? खोटंच बोलणार. eknathshinde हे खोटं बोलत आहेत. rajthackeray यांनी पक्ष सोडला तेव्हा eknathshinde हे उद्धव ठाकरेंबरोबरच होते, आमच्याबरोबरच होते आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती. तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल. त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता किंवा त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार. तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही. त्यांना काय घडलंय माहीत नाही. आम्ही तिथे साक्षीदार होतो, आम्ही तिकडे साक्षीदार होतो, आम्ही तेव्हा मैदानात होतो. ठाण्यामध्ये eknathshinde ठाण्यात काम करत होते, त्यांच्या एक मर्यादेच्या पलीकडे ते जात नव्हते, त्यांचं रिंगण होतं. मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती. पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा rajthackeray पक्ष सोडला तर आम्ही होतो ना तिकडे, आम्हाला माहिती आहे काय झालं ते. त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल, एक नंबर दोन नंबर, तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे. कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. त्याच्यावेळी मी मागे म्हणालो की नमक हराम टू सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा, screen play, behind the curtain, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील नमक हराम टू मध्ये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.